हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू आहे आणि या शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलवरती माहिती देण्यास 220 शाळांनी रिक्त जागांची माहिती दडवली आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, पवित्रवर शिक्षक भरती करण्यासाठी माहिती देण्यास दिरंगाई, जिल्ह्यातील 220 शाळांनी दडवली रिक्त जागांची माहिती. अमरावती सन 2018-19च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त समायोजनाची प्रक्रिया सुरू करण्यात येत आहे, परंतु जिल्ह्यातील सुमारे 220 शाळांनी रिक्त जागांची माहिती दडवल्याने ही प्रक्रिया अडचणीत आली आहे. रिक्त जागांची माहिती न देणाऱ्या शाळांची यादीच माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी घोषित केली आहे. चालू शैक्षणिक सत्रातील संच मान्यता पूर्ण करण्यात आल्या शासनातर्फे पवित्रवर शिक्षक भरती सुरू केली जाणार असल्याचे वारंवार सांगण्यात येत आहे. त्यामुळे अतिरिक्त शिक्षकाला सामावून घेतल्यापेक्षा नव्या शिक्षकाची भरती करावी या हेतूने सन 2018-19 या शैक्षणिक सत्रात आपल्या शाळेत किती रिक्त जागा आहे याची माहिती देण्यास शाळांकडून पर्यायाने संस्थाचालकाकडून टाळाटाळ करण्यात येत आहे. ही माहिती पूर्ण नसल्याने अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनाची प्रक्रिया राबवण्यात अडचणी येत आहेत. वारंवार सूचना देऊनही अद्याप रिक्त पदाची व अतिरिक्तची माहिती शाळांनी शिक्षणाधिकारी कार्यालयाला सादर केली नाही. रिक्त पदांची माहिती कार्यालयात सादर न केल्यास पवित्र पोर्टलवर भरलेली माहिती या कार्यालयाकडून मान्य केली जाणार नाही आणि भविष्यात सदर रिक्त पदावर पदभरती करता येणार नाही आणि अतिरिक्त शिक्षकांची माहिती कार्यालयात सादर न केल्यास त्याच्या वेतनाची जबाबदारी संबंधित मुख्याध्यापकावर राहील, अशा सूचना माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी दिल्या आहेत. रिक्त पदाची माहिती कार्यालयात देण्यासाठी 22 जानेवारीचा अल्टिमेटम देण्यात आला आहे. जिल्ह्यातील 220 शाळांनी अद्याप ही माहिती दिली नसल्याचे यादीनुसार स्पष्ट झाले आहे. त्यामध्ये अचलपूर पंचायत समिती 25, अमरावती पंचायत समिती 10 अशा पद्धतीने वेगवेगळ्या पंचायत समितीमधील शाळातील माहिती दडवले गेलेले आहे. यावरून एक धक्कादायक बाब मानावी लागेल, कारण शासनापुढे किंवा सरकारपुढे या शाळा पवित्र पोर्टलवरती वारंवार आदेश देऊनसुद्धा माहिती भरत नाहीत. या अर्थी या संस्थांना कोणाची तरी अभय नक्कीच असणार आहे. त्यामुळे ही माहिती पवित्र पोर्टलवरती केव्हा भरली जाते किंवा भरणार की नाही हा प्रश्न मात्र नेहमीच अनुत्तरित राहील. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.